शिंदे चौक येथील शिवस्मारक मैदानावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते खुल्या राज्यस्तरीय पुरुष कबड्डी स्पर्धेचा उद्घाटन थाटात संपन्न झाले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, राजेश कळमणकर, शिवस्मारक मंडळाचे रंगनाथ बंकापुरे, डॉक्टर विलास हरपाळे, नरहरी मुळे, मरगू जाधव, ज्ञानेश्वर मॅकल, अरुण उपाध्ये आदी उपस्थित होते. क्रीडा भारती सोलापूर आणि छत्रपती शिवाजी महाराज भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच जिल्हा कबड्डी आणि राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने शिवस्मारक सोलापूर येथे राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धा 25 ते 27 एप्रिल दरम्यान शिंदे चौकातील शिवस्मारक येथे पार पडत आहेत. सन 2012पासून या स्पर्धेचा उपक्रम अखंडपणे राबवला जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंना दर्जेदार व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे आणि ग्रामीण शहरी कबड्डी खेळात एकसंध ठेवण्याचे कार्य या माध्यमातून सातत्याने सुरू आहे. या स्पर्धेत यंदा 20 संघ सहभागी झाले असून प्रो कबड्डी लीगचे राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू देखील मैदान गाजवत आहेत. त्यात प्रामुख्याने राकेश कदम, रोशन बाईकर, अश्विन देसाई यांचा खेळ पाहावयास कबड्डीप्रेमी गर्दी करत आहेत.
नवनवीन म्हणण्यापेक्षा पारंपरिक खेळांना प्रोत्साहन देण्याचं काम, निरोगी पिढी घडवण्याचं काम अव्याहतपणे चालू गेल्या मला वाटतं 25 वर्षापासून, 30 वर्षापासून या ठिकाणी होताना आपण सगळेजण पाहतो. आज आपल्या सगळ्यांच्या नजरेत भरेल असं भव्य असं शिवस्मारक या ठिकाणी उभं आहे आणि प्रचंड अशी प्रेरणा या शिवस्मारकातून आपल्या सगळ्यांना मिळताना आपण बघतो. आदरणीय आमचे संतोष पाटील पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ही प्रेरणा घेऊन आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करणारी ही सगळी मंडळी. या संस्थेची स्थापना मला वाटतं सुरुवात 1946 साली झाली. 83 सालापासून तिला अधिकृतपणे रजिस्टर झाली आणि या शहरामध्ये, या परिसरामध्ये एक नावाजलेली संस्था म्हणून आपण सगळेजण या संस्थेकडे पाहतो. या संस्थेनं नवी पिढी घडवण्याचं, नवे विचार लोकांच्यापर्यंत देशभक्तीचे विचार पोहोचवण्याचं काम आणि देशभक्तांची पिढी बनवण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून अव्याहतपणे चालू असतं.